नमस्कार मित्रो हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना आता डीबीटी मार्फत मानधन जमा होणार आहे आणि ही डीबीटी मार्फत मानधन जमा होण्यासाठी लाभार्थ्यांना तहसील कार्यालयामध्ये आधार कार्ड, मोबाईल नंबर, त्याचबरोबर हयातीचा दाखला इत्यादी कागदपत्र जमा करण्यास सांगितलेले आहेत. मित्रो, काही लाभार्थ्यांनी आपल्याला कमेंट्सद्वारे, मेसेजद्वारे असा प्रश्न केलेला आहे की हयातीचा दाखला कुठे मिळेल किंवा हयातीचा दाखला कशा पद्धतीने काढायचा. तर मित्रो, याच संदर्भात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की हयातीचा आपला दाखला कुठे काढता येतो, हयातीचा दाखला आपल्याला कुठे मिळणार आहे. मित्रो, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात हयातीचा दाखला आपण कुठे काढू शकतो, हयातीचा दाखला आपल्याला कुठे मिळणार आहे याविषयीची सविस्तर अशी माहिती. मित्रो हो, आपण जर संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असाल आणि आपल्याला जर तहसील कार्यालयामध्ये हयातीचा दाखला, त्याला आपण living certificate असं देखील म्हणतो, हे जर जमा करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला हयातीच्या दाखल्याचा जो फॉर्म आहे तो भरावा लागणार आहे. तो फॉर्म नेमका तुम्हाला कसा भरायचा आहे आणि तो फॉर्म कुठे मिळणार आहे हे देखील मी आपल्याला सांगणार आहे. तर मित्रो हो, स्क्रीनवरती आपण पाहू शकता हयातीचा दाखला living certificate जे आहे ते आपल्याला मी दाखवलेलं आहे. आता हे जे सर्टिफिकेट आहे, हयातीचं जे प्रमाणपत्र आहे, हे आपल्याला सर्वप्रथम आधी सविस्तर भरून घ्यायचं आहे. आता यामध्ये काय काय माहिती भरायची आहे पहा. तर सर्वप्रथम मित्रो, आपल्याला वरती दिलेला आहे ग्रामपंचायत कार्यालय, त्यामध्ये आपल्याला ग्रामपंचायत कार्यालय म्हणजे आपल्या गावाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तालुका, जिल्हा टाकून घ्यायचा आहे. इंग्रजीमध्ये सुद्धा मित्रो आपण या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर जावक क्रमांक जो दिलेला आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी काही लिहायचं नाही आहे, तो जावक क्रमांक तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीमधून टाकून दिला जाईल. त्यानंतर मित्र हो, तुम्हाला दिनांक त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर खालच्या साईडला परत दिलेला आहे पहा ग्रामपंचायत, त्याच्यासमोर परत तुम्हाला तुमच्या गावाचं नाव, तालुका, जिल्हा टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर खाली दिलेला आहे पहा, यांच्याकडून दाखला देण्यात येतो की श्री किंवा श्रीमती. आता ज्यांच्या नावाचा आपल्याला हयातीचा दाखला हवा आहे त्यांचं नाव जे आधार कार्डवरती आहे ते व्यवस्थित या ठिकाणी टाकून घ्या न चुकता. त्यानंतर खाली आधार कार्ड क्रमांक दिलेला आहे पहा, आधार कार्ड क्रमांक देखील या ठिकाणी न चुकता व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर राहणार म्हणजे तुमच्या गावाचं नाव, तालुका, जिल्हा या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्या. पुढे लिहिलेलं आहे पहा, येथील रहिवासी आहेत ते किंवा त्या आज दिनांक डॅडॅश रोजी हयात आहेत व त्यांनी माझ्या समक्ष सही किंवा अंगठा केलेला आहे. तर मित्र हो, या ठिकाणी जी दिनांक आहे ती दिनांक तुम्हाला या ठिकाणी ग्रामपंचायतकडून टाकून दिली जाईल. त्यानंतर तुम्हाला खाली ठिकाण जे लिहिलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर मित्र हो, ठिकाणाच्या खाली लिहिलेलं आहे पहा डाव्या साईडला अर्जदाराची सही किंवा अंगठा. तर मित्र आपल्याला जर सही येत असेल तर सही करा किंवा अंगठा, डाव्या हाताचा अंगठा देखील तुम्ही त्या ठिकाणी करू शकता.
आणि उजव्या साईडला जे आहे ती सही शिक्का जो आहे तो आपल्याला सरपंच, ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी यांचा घ्यायचा आहे आणि ही माहिती त्यांच्या समक्ष तुम्ही भरलेली आहे, त्यांच्या समक्ष तुम्ही अंगठा केलेला आहे, सही केलेली आहे. अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी दिनांक टाकतील, जावक क्रमांक टाकतील आणि तुम्हाला या हयातीच्या दाखल्यावरती लिव्हिंग सर्टिफिकेटवरती सही शिक्का देतील. मित्रो, ही होती संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना हयातीचा दाखला म्हणजे living certificate नेमकं कशा पद्धतीने काढायचं, ते कुठून मिळेल याविषयीची सविस्तर महत्त्वाची अशी माहिती. मित्रो, हा हयातीचा दाखला मी आपल्याला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती दिलेला आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्या ग्रुपवरून हा हयातीचा दाखला आपण PDF स्वरूपात डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून घेऊ शकता. मित्रो, या व्यतिरिक्त आपल्या काही शंका असतील, आपले काही प्रश्न असतील तर ते देखील आपण कमेंट बॉक्समध्ये किंवा टेलिग्राम ग्रुपवरती किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती विचारू शकता. मित्रो, ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त ही माहिती त्यांच्यापर्यंत पाठवायला, शेअर करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.